सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्याने आपल्या कांदा पिकात तणनाशक फवारणीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. साक्री तालुक्यातील शेणपूर येथील प्रगतशील शेतकरी श्री प्रवीण लक्ष्मण काकुस्ते यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी कांदा लागवड केली होती. त्यात त्यांनी मजूर टंचाईला कंटाळून आपल्या कांदा पिकात तिसऱ्या दिवशी तणनाशक मारण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर म्हणजे भाडेतत्वावर ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी केली. यात त्यांनी एकूण 3 एकर क्षेत्र फवारणीसाठी त्यांना 1500 रुपये खर्च आला आणि केवळ 40 लिटर पाण्यात 3 एकर क्षेत्रावर फवारणी ड्रोनच्या साहाय्याने केली. यात त्यांना पारिजात केमिकल कंपनीचे तबाह या औषधाचा खर्च 3000 रुपये आला. यापुढे सर्व शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेती केली तरच भविष्यात शेती फायद्यात राहील असे त्यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
फ्रुगल इलेक्ट्रोमॅक कंपनीचा आम्ही ड्रोन आणलेला आहे. या ड्रोनवर सगळ्या प्रकारच्या फवारण्या वगैरे करतो आम्ही आणि हे शेतकऱ्यांना आम्ही भाडेतत्वावर प्रोव्हाइड करतो. आणि या तंत्रज्ञानामुळे पाणी टंचाई, पाणी बचत होते, मजुरांची बचत होते, पैशाचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते. तर ह्या तंत्रज्ञानाचा वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावा असं आम्ही आवाहन.